OBC समाजाच्या प्रश्नावर राज्य सरकारच्या आता सध्या हालचाली सुरू आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यातील ओबीसी नेत्यांची एक बैठक बोलावलेली आहे. 4 ऑक्टोबरला मुंबईत बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मराठा समाजाच्या संदर्भात काढलेल्या जीआरमुळे ओबीसीमध्ये सध्या तीव्र नाराजी आहे. जीआरमध्ये बदल करण्याची देखील मागणी ओबीसी नेत्यांनी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, मुंबईत ओबीसी नेत्यांची मुख्यमंत्री फडणवीसांनी बैठक बोलावली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच मराठा समाजासाठी गेल्या वेळेस जो ओबीसी संदर्भातला एक जीआर काढण्यात आला होता आणि या जीआरच्या नंतरून खरं तर ओबीसी समाजामध्ये आहे अति नाराजी नाट्य आहे ते सुरू झालेलं पाहायला मिळत होतं आणि त्यानंतरून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन देखील आहे ते झाले होते आणि यासाठीच कुठेतरी जो गैरसमज समाजामध्ये पसरलेला आहे हाच कुठेतरी दूर करण्यासाठी आता सरकारच्या दरबारी हालचाली सुरू झाल्यास असं म्हणावं लागणार आहे. आणि यासाठी ही महत्वाची बैठक आहे ती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी 4 तारखेला बोलावली आहे आणि यामध्ये कशा पद्धतीने खरं तर ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही त्या संदर्भातली सविस्तर माहिती आहे ती ओबीसी समाजातील नेत्यांना देताना पाहायला मिळणार.
नक्कीच गणेश, आता बघावं लागणार आहे मुंबईतल्या बैठकीत काय तोडगा निघतो ते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.